सांगलीतील दुसऱ्या रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू करण्याच्या दृष्टीने मार्किंगचे काम सुरू. MRIDC मार्फत डेपोची उभारणी होणार. सांगली माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर येथील रेल्वे उड्डाणपुलाचे काम अद्यापही मंद गतीने सुरू असतानाच आता महाराष्ट्र रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मार्फत पंचशील नगर जवळील रेल्वे उड्डाणपूल उभारण्याची तयारी केली जात आहे. या ठिकाणी मार्किंगच्या कामास सुरुवातही आली आहे. ठेकेदाराचे साहित्यही आले आहे. जुना बुधगाव रस्त्यावरील पंचशील नगर येथील रेल्वे फाटक क्रॉसिंग नंबर 129 वर हा उड्डाणपूल होणार आहे. केंद्र शासनाच्या सेतू भारतम या योजनेअंतर्गत गडकरी यांना या पुलाचा प्रस्ताव 2 वर्षांपूर्वी दिला होता. 26 मार्च 2022 रोजी सांगली दौऱ्याच्या वेळी गडकरी यांनी या प्रस्तावास मान्यता दिली होती. त्यानंतर महाराष्ट्रातील 9 उड्डाणपुलांच्या कामात सांगलीच्या या कामाचा समावेश करण्यात आला आहे. 3 जून 2023 मध्ये पुण्यात व्हर्च्युअल पद्धतीने या कामाचे भूमिपूजनही झाले होते. चिंतामणी नगर रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू झाल्यानंतर पर्यायी रस्ता म्हणून जुना बुधगाव रस्त्याचा वापर सुरू झाल्याने येथील उड्डाणपुलाचे काम थांबविले होते. चिंतामणी नगर रेल्वे उड्डाणपुलाचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. ते काम कधी पूर्ण होईल याची खात्रीशीर माहिती कोणालाही नाही. अशा स्थितीत आता पर्यायी जुना बुधगाव रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाच्या हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. प्रस्तावित या उड्डाणपुलासाठी अंदाजे 70 कोटी रुपये खर्च होणार आहे. प्रस्तावित पुलाच्या तितक्या खर्चाला मंजुरीही मिळाली आहे. सांगली ते माधवनगरसाठी त्यामुळे मोठा पर्यायी रस्ता उपलब्ध होणार आहे. पुराच्या काळातही या रस्त्याची मदत होणार आहे. सांगली जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्याकडून सोमवारी या कामाची पाहणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने तातडीने हे काम सुरू करण्याची परवानगी सांगली जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागितली. मात्र चिंतामणी नगर पुलाचे काम सुरू असल्याने काम सुरू करण्यास मान्यता अद्यापही त्यांना दिलेली नाही. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यामार्फत सोमवारी 20 मे रोजी या ठिकाणी कामाची प्रत्यक्षात पाहणी केली जाणार आहे. त्यानंतर कामाबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल. ठेकेदाराने रस्त्याचा एक भाग वाहतुकीसाठी ठेवून दुसऱ्या भागात काम करण्यास परवानगी मागितली आहे. पंचशील नगर जवळील या रेल्वे पुलाचे काम अशा पद्धतीने घिसट घाईने सुरू केले तर एक ना धड भाराभर चिंध्या अशी काहीशी अवस्था होणार आहे. येथे रेल्वे ब्रिजच्या कामाच्या ठेकेदाराची सोय पाहिली तर नागरिकांची प्रचंड गैरसोय त्यामुळे होणार आहे. आताच लोक वाहतुकीच्या दृष्टीने कमालीचा त्रास सहन करत आहेत, त्यात यामुळे आणखीनच भर पडण्याची शक्यता आहे. तेव्हा सर्व लोकांकडून जिल्हा अधिकाऱ्यांना अशी विनंती आहे की चिंतामणी नगर येथील रेल्वे ब्रिजचे काम योग्य रीतीने पूर्ण झाल्याशिवाय या नवीन पुलाच्या कामास परवानगी देऊ नये. विकासाची चांगली कामे जरूर व्हावीत, पण ती लोकांची प्रचंड गैरसोय करून नक्कीच होऊ नयेत. अशा प्रकारची तीव्र आणि रास्त भावना लोकांच्या मधून सध्या व्यक्त होताना दिसत आहे.